नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्याकडे हळदी कुंकू असल्यामुळे मी हळदी कुंकवाचीच तयारी करत आहे. तयारी म्हणजे डेकोरेशन वगैरे थोडंसं चालू आहे.
बस.
ही माझी मैत्रीण अंजली चौधरी, तिच्याकडे माझं जाणं झालं नाही हळदी कुंकाला, म्हणून ती माझं वाणाचं हळदी कुंकू तिळगुळ मला घेऊन आली आहे.
रुसलेल्या राधिकेला कान्हा म्हणतो हास, हनुमंतरावचं नाव घेते तुझ्याकरता खास.
चांगली गोष्ट आहे.
ती त्या दिवशी उशीर झाला सरांना यायला, मग मला ती रामनगर मध्ये राहते ना, मग ते माझं झालंच नाही.
तरी मला तिकडं भेटले. हा ना.
हा, तिकडेच राहते ती. हा.
हा हा.
भेटले. आहे छान पैकी.
छान निघते हा फोटो.
हा.
सुनंदा आणि श्रीकृष्ण रावांची थोरली लेक मी. चौधऱ्यांची एकुलती एक सून. अंजली माझं नाव. मी जिथे राहते त्या घराजवळ आहे अलंकापुरी हे गाव. अलंकापुरी म्हणजे प्रति पंढरपूर. हं?
हम्म.
या पंढरपुरात लक्ष्मी सवे नांदे विठ्ठल.
हा.
माझ्या या सावळ्या विठ्ठलाची कोमल आहे कांती. संतोषराव माझे पती हे आणि एवढीच माझी श्रीमंती.
वा वा वा, मस्त एक नंबर.
वा वा वा, छान छान छान.
सगळ्यात परफेक्ट आहे मग तुम्ही.
घ्या उखाणा.
त्या दिवशीच घेतली की हा?
ओय, ते नाही, आज माझ्याकडे आलात ना, माझ्याकडं.
हा, दहातून दहा गेले, राहिले शून्य.
हा.
रमेश सारखे पती मिळाले हेच माझे पुण्य.
वा, छान छान.
हा हा, मस्त.
अवघड आहे आता.
अवघड नाही.
शिवाजींचा जन्म जिजाबाईंच्या पोटी. प्रदीप पाटलाचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
अरे वा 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 वा, छान छान.
हा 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 हा, मस्त.
आता नाही येणारच आता.
तुमच्या हार घालते वाकून. दीपकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अय, पिल्लू.
रंगी झेंड्याला वंदन करते वाकून. रामचंद्र पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून.
नाही, नवीन आणली आहे.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
आता उखाणा घ्यायचा का?
हा, मग मी कुणाला सोडत नाही उखाणा घेतल्याशिवाय.
बापरे. कांदा कांदा देते, कांदा देते चिरून, केळी देते सोलून.
हा हा.
संतोष रावांच्या नावाचं कुंकू लावते कोरून.
वा वा वा. घ्यायचा आता उखाणा.
उखाणा तुम्ही घ्यायचा आधी.
हा, मी पण घेते, तुम्ही पण घ्या.
महादेवाच्या पिंडीवर आहे हळदी कुंकाच्या राशी, मोहनरावचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा,
छान छान. ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, हनुमंतरावचं नाव घेते तुमच्याकरता स्पेशल.
<laughs>
घ्या उखाणा.
खाऊ दे.
हा.
झाड झुंबराचं फुल उंबराचं कळी चाफ्याची लेक बापाची सून सासऱ्याची राणी भरताराची भरतार भरतार म्हटले नाही कधी रुसाव घेऊ कशासाठी नेसायला दिली पिवळी साडी. पिवळ्या साडीचा हिरवा दोरा रुकत गेला पाटील घरा. पाटील म्हणतो नाव नाव घे बाई, नाव काय फुकटचं हळदी कुंकाचं. हळदी कुंकवाने भरलं ताट. बाळासाहेब बसले जेवायला समायला होते तीनशे साठ.
वा वा वा, खूप छान. कविता आता तिच्याकडे आज आहे म्हणून आता ती उशीर आहे. उखाणा.
रेकॉर्डिंग आहे.
कंपल्सरी आहे.
कानात डुले गळ्यात डोरलं, अत्रिनंदरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
वा
ओ मस्त.
Two brother two sister, Hanumant is my good mister.
सोडित नसते मी.
आज पाठ करते रात्रभर, उद्या सकाळी घेते.
असं कसं येत नाही हो, मी बन एका मिनिटात दहा उखाणे घेऊन दाखवते तुम्हाला.
हा का?
हो.
घ्या मग तुम्ही माझ्या पाटणीचा घेऊन घ्या.
हो घ्या ना. स्मार्ट श्रीमतीमध्ये प्रथम क्र- क्रमांक मी तर घे- माझं हो का?
घ्या, तुम्ही चांगला माझ्याकडून तुम्ही घ्या. हा.
उखाण्यामध्ये आता बहिणीचा आला.
अहो, मी मगाशी पाठ केला, पण भुलूनच गेले.
नाही तर घ्या उखाणा.
घ्या तुम्ही घ्या.
असं कसं नाही यायचा हो, अवघड आहे मग आता.
मी पाठ वगैरे केला बाई मगाशी, भुलूनच गेले.
घ्या ना बाई, घ्या ना उखाणा.
घ्या, घेते पाटील.
उत्तम.
बाई. आधी
कल्पना
उचलून फेकलं बाईला आमच्या.
नाही, मी मगाशी पाठ बी केला पण भुलूनच भुलून गेले.
बोला की मग. घ्या ना मेथी मेथी भाजीची आणि काय नाव ते घ्या पुढचं.
मेथी भाजीची.
तुमचं तुमचं
मस्त मस्त. मी सोडत नाही मी माझ्या सगळ्या मैत्रिणी उखाण्या घेतात.
हा का?
हा.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, मनोजरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा.
ओ मस्त मस्त.
अहो आमच्या कंपनीत पण होता. राहू दे, राहू दे, राहू दे.
उखाणा.
दोन शिंपले दोन मोती, बाबासाहेब माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा
आ, मस्त.
आता बाया.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, जनार्दन गायकवाडांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा वा, मस्त.
मस्त मस्त, छान. असं पटकन घेतलं तर काय.
कोणी म्हणलं नसेल तुम्हाला उखाणा घ्या.
ना घेतले घेतले बऱ्याच जणीने घ्यायला लावले तर.
घेतले घ्या घ्या आम्हाला.
पहिलं ते रेखान त्या आल्या, त्या पण म्हणल्या, अंजू माझी मैत्रीण एक ती रामनगर मधली, ती पण सोडत नाही म्हणते, तू पण घ्यायचं आता. तिचा तर लय मोठा उखाणा असतोय.
त्या दोघी तुम्ही घेतात माहिती आहे, गेल्या वर्षी आलं त्या दोघी.
हा हा, ते बघ.
हा.
करत राहा.
गुलाबाचे फूल लावते माझ्या वेणीला, हनुमंतरावचं नाव घेते, दोन मुलं आहेत माझ्या संसार वेलीला.
मस्त.
अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे साई, अमोलरावांचं नाव घेते, सिया जिया दियाची आई.
वा वा, मस्त मस्त, छान.
वाव. मस्त.
आता तुम्ही घ्या.
अं, ते घेऊ.
तुम्ही आज काय भरपूर पाठ केलं असतं.
माझ्याकडे आहेत भरपूर, पण आज बरेच घेतले तर दिवसभरात.
हा. शनिवारी आमच्या शाळेत होतं, मी पण मग जोडून केलं तयार तिथं.
होय ना? होय का?
जात होते बागेत, पदर अडकला वेलीला, हनुमंतनी फासा टाकला केंद्रेकरांच्या मुलीला. अनु अनुचे बोरनाने.
ठीक आहे.
जाऊ.